नमस्कार. महाराष्ट्राच्या शेतीमध्ये ना एक नवी रंगीबेरंगी क्रांती होतीये आणि ही एक अशी क्रांती आहे जी शेतकऱ्यांचं उत्पन्न आणि आपल्या ताटातलं जेवण दोन्हीही बदलून टाकत आहे. चला तर मग या विदेशी भाज्यांच्या दुनियेत जरा डोकावून पाहूया.
नमस्कार, welcome to Bharatiya Agricultural Resource Management channel.
आपण जेव्हा सुपरमार्केटमध्ये जातो आणि त्या चमकदार रंगीबेरंगी भाज्या पाहतो तेव्हा किती छान वाटतं, नाही का? पण त्यांच्या त्या आकर्षक रूपामागे शेतीमधल्या इनोव्हेशनची आणि आर्थिक बदलाची एक खूप मोठी कहाणी दडलेली आहे. चला, हीच कहाणी आज आपण उलगडून पाहूया. तर हा आहे विदेशी भाज्यांचा उदय. आपल्या सगळ्यांच्या बदलत्या चवी आणि नवीन पदार्थ खाण्याची आवड ही शेतकऱ्यांसाठी एक मोठी संधी घेऊन आली आहे आणि यामुळेच एक पूर्णपणे नवीन बाजारपेठ उभी राहिली आहे. यातलं पहिलं स्टार नाव आहे ब्रोकोली. काही वर्षांपूर्वी ही भाजी आपल्याला फारशी कुठे दिसायची नाही, पण आज शहरांमधल्या जवळपास प्रत्येक स्वयंपाकघरात तिने आपले एक पक्कं स्थान निर्माण केलं आहे. आणि मग येते झुकिनी. पास्ता असो किंवा सॅलड यांसारख्या विदेशी पदार्थांमध्ये हिचा वापर इतक्या मोठ्या प्रमाणात होतोय की त्यामुळेच ती आज खूप लोकप्रिय झालीय. आणि अर्थातच या लाल, पिवळ्या आणि नारंगी रंगाच्या ढोबळ्या मिरच्या. या फक्त दिसायलाच आकर्षक नाहीत, तर यांची चवही इतकी छान असते की बाजारात यांची मागणी प्रचंड वाढली आहे. तर मग विदेशी भाजी म्हणजे नक्की काय? सोप्या भाषेत सांगायचं तर ह्या त्या भाज्या आहेत ज्या मूळच्या परदेशातल्या आहेत, पण आपल्या भारतीय शेतकऱ्यांनी तंत्रज्ञानाच्या मदतीने त्यांना आपल्या हवामानात यशस्वीपणे रुजवलं आहे. पण प्रश्न हा आहे की यांची मागणी इतकी का वाढलीय? यामागे बरीच कारणं आहेत. एकतर शहरांमधली जीवनशैली बदलली आहे. हॉटेल आणि टुरिझम इंडस्ट्री खूप वाढलीय. सगळीकडे सुपरमार्केट्स आले आहेत. आंतरराष्ट्रीय पदार्थ खाण्याची आवड वाढली आहे आणि सगळ्यात महत्त्वाचं, लोक आता आरोग्याबद्दल खूप जागरूक झाले आहेत. या सगळ्याचा परिणाम म्हणजे या भाज्यांना प्रचंड मागणी आली आहे. पण फक्त मागणी वाढून उपयोग नाही. ही नाजूक पिकं यशस्वीपणे उगवायची कशी? आणि इथेच पारंपरिक शेतीच्या पलीकडचं विज्ञान आणि तंत्रज्ञान कामाला येतं. ही काही आपली नेहमीची शेती नाहीये. या आधुनिक शेतीमध्ये यशस्वी होण्यासाठी एक अचूक सूत्र वापरावं लागतं. सगळ्यात आधी येते संरक्षित शेती, म्हणजे पॉलीहाऊस आणि शेडनेटचा वापर, ज्यामुळे निसर्गाच्या लहरीपणावर नियंत्रण मिळवता येतं. मग येतं ठिबक सिंचन, ज्यामुळे पाण्याचा एकही थेंब वाया न घालवता थेट मुळांना पोषण मिळतं. उंच वाफे आणि मल्चिंगमुळे जमिनीचं आरोग्य टिकून राहतं. थोडक्यात काय, तर प्रत्येक टप्प्यावर विज्ञानाचा वापर आणि अचूकता हीच यशाची गुरुकिल्ली आहे.
आणि या तंत्रज्ञानाचा परिणाम तो तर अक्षरशः अविश्वसनीय आहे. पारंपरिक शेतीच्या तुलनेत या संरक्षित शेतीमुळे उत्पादन तब्बल चार ते पाच पटीने वाढतं. आणि सगळ्यात भारी गोष्ट म्हणजे हवामानावर अवलंबून न राहता वर्षभर खात्रीशीर पीक घेणं शक्य होतं. आणि याचा फायदा फक्त उत्पादनातच नाही, तर पर्यावरणालाही होतो. ठिबक सिंचनामुळे पारंपरिक पद्धतींपेक्षा तब्बल तीस ते पन्नास टक्के पाण्याची बचत होते. विचार करा, ज्या महाराष्ट्रात अनेकदा दुष्काळाचं सावट असतं, तिथे हा किती मोठा फायदा आहे. आता वळूया पुढच्या टप्प्याकडे. भाजी शेतातून काढल्यावर काम संपत नाही, उलट तिथून एक अत्यंत महत्त्वाचा प्रवास सुरू होतो, तो म्हणजे काढणीनंतरचं व्यवस्थापन. आणि हा टप्पा इतका महत्त्वाचा का आहे हे या आकड्यावरून तुमच्या लक्षात येईल. जर काढणीनंतरची हाताळणी नीट झाली नाही तर तब्बल वीस ते तीस टक्के पीक वाया जाऊ शकतं. म्हणजे शेतकऱ्याचं खूप मोठं आर्थिक नुकसान होऊ शकतं. म्हणूनच या नाजूक भाज्यांना ताजं ठेवण्यासाठी एक कोल्ड चेन म्हणजेच शीतसाखळी तयार करावी लागते. ही एक प्रकारची शर्यतच असते. योग्य वेळी काढणी करण्यापासून ते स्वच्छता, प्रतवारी, पॅकिंग आणि रेफ्रिजरेटेड वाहनांतून वाहतूक करण्यापर्यंत ही साखळी कुठेही तुटता कामा नये. आणि ही शीतसाखळी किती अचूक असावी लागते हे इथे बघा. प्रत्येक भाजीसाठी साठवणुकीचं तापमान वेगळं असतं. उदाहरणार्थ ब्रोकोलीसाठी शून्य ते दोन अंश सेल्सिअस तर ढोबळी मिरचीसाठी सात ते दहा अंश सेल्सिअस तापमान लागतं. इथे विज्ञानाचा किती बारकाईने विचार करावा लागतो बघा. चला, आता येऊया शेवटच्या आणि सर्वात महत्त्वाच्या भागाकडे, या आधुनिक शेतीचं अर्थकारण. यातून शेतकऱ्यांना आणि एकूणच कृषी क्षेत्राला नेमकं काय फायदा होतो ते पाहूया. हे नक्कीच खरं आहे की ह्या तंत्रज्ञानासाठी सुरुवातीला मोठी गुंतवणूक लागते. एका हेक्टरवर अत्याधुनिक संरक्षित शेती उभारायची असेल तर साधारणपणे तीस ते चाळीस लाख रुपयांचा खर्च येतो. पण एवढा खर्च करून फायदा काय? तर उत्तर या आकड्यांमध्ये आहे. जर व्यवस्थापन योग्य असेल आणि बाजारपेठ मिळाली तर त्याच एका हेक्टरमधून वर्षाला तब्बल पन्नास ते सत्तर लाख रुपयापर्यंत उत्पन्न मिळू शकतं. हा आकडाच सांगतो की शेतकरी या बदलाकडे का आकर्षित होत आहेत. आणि ही बाजारपेठ फक्त स्थानिक नाहीये. मुंबई, पुण्यासारख्या मोठ्या शहरांतील सुपरमार्केट्स आणि हॉटेल्स तर आहेतच, पण त्यासोबतच आता दुबई, सिंगापूर आणि मलेशियासारख्या देशांमध्ये निर्यातीची एक मोठी संधी उपलब्ध झाली आहे. या संपूर्ण बदलाचं सार या एका वाक्यात आहे. योग्य परिश्रम, तंत्रज्ञानाचा स्वीकार आणि बाजारपेठेची जाण यांचा संगम झाला तर ग्रामीण भागातला शेतकरी हा फक्त एक शेतकरी न राहता आधुनिक कृषी उद्योजक म्हणून उभा राहू शकतो. तर मग शेवटी एक महत्त्वाचा प्रश्न उरतो. महाराष्ट्रात सुरू झालेली ही उच्च तंत्रज्ञानाची आणि जास्त नफा मिळवून देणारी शेतीची पद्धत संपूर्ण जगासाठी शेतीचं भविष्य ठरू शकते का?